आपण पाहतोय की उद्धव ठाकरे सुद्धा आता राज ठाकरेंची भेट घेत आहेत. दोघे सुद्धा एकत्र मुंबा मुंबादेवीच्या दर्शनाला जातात. शिवतीर्थावर ते आलेले आहेत. राज ठाकरेंची इथे ते भेट घेतील. यापूर्वी संजय संजय राऊत आले होते आणि आता उद्धव ठाकरे सुद्धा उपस्थित झालेले आहेत. तेव्हा आता उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि त्यानंतर संजय राऊत एकत्र चर्चा करतील आणि मगच मुंबादेवीला जातील असं समजतंय. तेव्हा दर्शनाच्या पूर्वी या भेटीमध्ये नेमकं काय चर्चा होते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. उद्धव ठाकरे आता शिवतीर्थावर दाखल झालेले आहेत आणि तिघे मिळून इथूनच आता मुंबादेवीच्या दर्शनात जात आहेत असं कळतंय. आपण पाहतोय गेले अनेक दिवस दोघांच्या संयुक्त सभा होत होत्या, संयुक्त प्रचार ते करत होते, एकत्र निवडणूक लढवताना लढवणार आहेत आणि त्यानंतर उद्धव ठाकरे आता शिवतीर्थावर आलेले आहेत. राज ठाकरे यांची ते इथं भेट घेतील. एकत्र भेट झाली की दोघे सुद्धा एकत्रच देवदर्शनात जाणार आहेत असंही समजतंय. तेव्हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे शिवतीर्थावरूनच मुंबादेवीला जाणार आहेत असं साधारण दृश्य आहे. उद्धव ठाकरे स्वतः शिवतीर्थावर दाखल झालेले आहेत. दोघे बंधू इथून एकत्र पुढे जातील. आपल्यासोबत रुपाली बडवे जोडल्या गेलेले आहेत. रुपाली, आपण पाहतोय की शिवतीर्थावर आता उद्धव ठाकरे हे आलेले आहेत. खरं तर देवदर्शन होणार होतं अकरा वाजता, मात्र त्यापूर्वीच तिघेही या ठिकाणी एकत्र आलेत. काय चर्चा होऊ शकते?
बंधू एकत्र आलेले आहेत आणि त्यांच्या गाठीभेटीबद्दल खरं तर मोठी चर्चा होताना पाहायला मिळते. आता सुद्धा आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे जे आहेत ते शिवतीर्थ राज ठाकरे यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. त्यांच्यासोबत आपण पाहतो की संजय राऊत सुद्धा आहेत, मनसेचे नेते बाळा नांदगावकर असतील हे सुद्धा तिथे उपस्थित आहेत आणि हे सगळे मिळून जे आहेत ते मुंबादेवीचे दर्शन करायला जाणार आहेत. उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र मुंबादेवीचं दर्शन करण्यासाठी जाणार आहेत. तेव्हा त्यांच्यासोबत बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई आणि संजय राऊत हे सुद्धा उपस्थित असणार आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये आपण पाहतो की ठाकरे बंधू एकत्र येण्याने जे वातावरण निर्माण झालेलं आहे त्याच्यानंतर आता ठाकरे बंधू एकत्रितपणे देवाच्या दर्शनाला सुद्धा जाणार आहेत, मुंबादेवीच्या दर्शनाला सुद्धा जाणार आहेत आणि त्याच्यामुळे एक वेगळा प्रभाव आणि एक वेगळी वातावरण निर्मिती सुद्धा होऊ शकते. मात्र आपण पाहतो की तशा पद्धतीने खरं तर काल साडेपाच वाजता प्रचार संपलेला आहे आणि पंधरा तारखेला मतदान होणार आहे आणि त्याच्यापूर्वी खरं तर मुंबादेवीचं दर्शन खरं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रितपणे घेणार आहेत. थोड्याच वेळापूर्वी शिवतीर्थावरती मनसेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते आणि त्या सगळ्यांना राज ठाकरे यांनी स्वतः मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपण पाहतो की त्यांची हे जे देवदर्शन आहे ते सुद्धा महत्वाचं ठरत आहे. निवडणुकीच्या आधी, मतदानाच्या आधी मुंबादेवीचं दर्शन घेणं, ज्या मुंबादेवीच्या वरून मुंबईचं नाव पडलेलं आहे आणि त्याच्यामुळे खरं तर त्या देवीचं दर्शन घेणं महत्वाचं मानलं जातं आणि त्याच्यामुळे.
नक्कीच खरे रुपाली, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तेव्हा आता तिघेही एकत्र भेटतील आणि त्यानंतर दर्शन घेतील.